पाहतोय लक्षवेधी काय म्हणतोय सोपा, सोपा आणि तो लेखी उत्तर त्याचं एक मस्त उदाहरण पासून ते मान्यता नसताना त्या काळात झालेल्या सर्व कामांना विशेष बाब म्हणून पूर्वलक्षित प्रवाहाने मान्यता देण्याचा अनियमितपणा झालेला आहे आता एकोणीसशे तेवीस मध्ये ज्याला मान्यताच नाही मंजुरातच घेतली नाही पेवर ब्लॉक या योजनेमध्ये नव्हतेच ते पेवर ब्लॉक बसवले सगळं घेतलं आणि मग हे कलेक्टर करू का कोणी करू तो भाग नंतरचा पण तुम्ही पूर्ण उत्तर लेखी उत्तर तुम्ही अध्यक्ष महोदय पूर्ण याच्यामध्ये हे लेखी उत्तर द्यायला नको का आपण उपप्रश्न विचारतोय पहिले आमचं लेखी उत्तर तुम्हाला देतोय प्रश्न करतोय तुमचं लेखी उत्तर पेसिफिक यायला नको का मंत्री महोदय मग अशा पद्धतीनं प्रशासनाच्या माध्यमातून आपण त्याच्यावर पूर्ण न पाहता जर हे उत्तर छापल्या जात असेल तर याच्यासारखं गंभीरता तर मला वाटतं म्हणजे ही लक्षवेधी राखून ठेवली पाहिजे आणि तुम्ही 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 सांगा मंत्री महोदय अध्यक्ष महोदय तुम्ही वाचा का याच्यात उत्तरच नाही आहे पण लेखी प्रश्नाचं लेखी उत्तर देत नाही आणि मग ही, ही याला लक्षवेधी कशी पूर्ण होईल अध्यक्ष महोदय म्हणजे हे राखून ठेवली पाहिजे उत्तरच चुकीचं येत आहे आणि मंत्री महोदय सुद्धा त्याच्यावर बोलतच नाही ते काय म्हणतात कलेक्टर न मंजुरात देत कलेक्टर काय पाकिस्तानचा आहे का कलेक्टर आपलाच आहे ना, ना? आणि तो जर असा अनिमित्त करत असेल जर एकोणीस तेवीस पर्यंत ज्याच्यात जे काही तरतुदीच नाही आहे त्यालाही तो मंजुरात देऊन असून काम काढल्या जात असल तर कसं होणार हा मोठी गोष्ट आहे लहान गोष्ट नाही आहे म्हणजे तुमचा एकतर सावे साहेब मंत्री महोदयजी तुमचा खात नवीन तयार झालं आणि तुम्हाला खूप स्वीट न काम करावं लागेल आणि सगळे अतिशय भटक्या जमातीच्या लोकांच्या संदर्भात वार हा विषय वारंवार वर्ष न वर्ष हा महाराष्ट्र पहिला असेल अध्यक्ष महोदय का त्याच्यासाठी आपण मंत्रालय स्थापन केलं आता त्यामध्ये जर सुरुवातीलाच असं झालं तर ते बिचारे भटक्या जमातीचे लोक आज वडार समाजाचा मोर्चा आहे अध्यक्ष महोदय आणि मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी कारण खाली जी यंत्रणा आहे ती पाहिजे त्या पद्धतीनं काम करत नाहीये आणि म्हणून यावर जर असे उत्तर आले का होते प्रशासनावर जरब बसण्यासाठी विधानसभा आहे वास्तविक या गोष्टी आपल्याकडे येतं हे चुकीचं आहे मला वाटतं तुम्ही हे राखून ठेवा लक्षवेधी पुन्हा आपण सोमवारी आणू लागन तर त्याला वेळ द्या कारण तुम्ही काहीच तुम्ही तुम्ही कबूल करा तुम्ही या लेखी उत्तराचा एकही शब्द याच्यात टाकलेला नाही मंत्री महोदय अध्यक्ष मध्ये बच्चूबाईंनी म्हटले त्याच्या हिशोबाने मी आपल्याला सांगू येतो साहेब पेवर ब्लॉकचा विषय जो आहे ना साहेब हे बघा अंतर्गत काम कामच्या ह्याच्यामध्ये ऑलरेडी जे हे आहे त्याच्यामध्ये पेवर ब्लॉक आहे ना आमचा काय त्याच्यात पेवर ब्लॉक कोण लावते काय करते याच्यामध्ये आमचा काय इंटरेस्ट नसतो आम्हाला जे प्रस्ताव मंजूर होऊन येतात जे प्रस्ताव आले त्याच्यासाठी आता ते रस्त्याच्या प्रस्ताव आहे त्या रस्त्याच्या प्रस्तावाला जर बाजूला पेवर ब्लॉक लावले असतील तर त्याला मी थोडी जबाबदार आहे मंत्री म्हणून हा नाही ना हे एक मिनिट हा स्कोप ऑफ ह्याच्यामध्ये रस्त्याच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही रूल्स मध्ये बघितलं साहेब तर त्याच्यामध्ये ते आहे इन्क्लुडेड आहे ते मंत्री महोदया उत्तर द्या नाही मी साहेब ऑलरेडी सांगितलं की पंचवीस पंधरा आणि दलित वस्तीमध्ये हेच कामं होतात हे शासनाचेच कामं आहेत आणि त्याच्यामध्ये म्हणणं असं आहे की बाबा रस्त्याच्या कामामध्ये इन्क्लुडेड आहे पेअर ब्लॉक हे गवर्नमेंटच हे आहे स्पेसिफिकेशन आहे अच्छा काय म्हटलं एकोणीसशे तेवीस मध्ये आपण मंजुरात न घेता पेवर ब्लॉकच काम केलं आणि मंजुरात न घेता आपण निधी उपलब्ध करून कामही करून टाकलं आणि दुसऱ्या इकडे आपण निधी मंजूर झाला सगळं झालं आणि त्याचा निधी उपलब्ध दे करून देत नाही दोन ना आहे म्हणजे याच्यात घोड काय आहे पैसे गेले असेल मंजुरात झाले नसून तरी सभागृहा पाच मिनिटांसाठी हे राखून ठेवा अध्यक्ष म्हणजे राखून ठेवा लक्षवेधी पूर्ण झाले नाही असं नाही आहे लक्षवेधी पूर्ण होत नाही आणि अजूनही मंत्री महोदय उत्तर देऊ शकत नाही अध्यक्ष महोदय चला काम मंजूर, मंजूर होते का काम मंजूर नसताना सुद्धा तुम्ही निधी कसा दिला अध्यक्ष महोदय चला मंत्री महोदय मी स्पेसिफिकली सांगू इच्छितो यामध्ये कलेक्टर कडून अप्रूव्ह करून, करून आल्यावर आम्ही निधी देतो आणि हा गवर्नमेंटचा जी आर आहे ज्यामध्ये रस्त्याच्या याच्यामध्ये पेवर ब्लॉक लावणं अलाउड आहे आणि ते पेविंग जे स्कर्टिंग असते ते आहे एक आहे ए अगोदरचा जी आर आहे एकोणीस अगोदरचा जी आर आहे आणि एकोणीस ते तेवीस पर्यंत मी मंत्री नव्हतो त्या अगोदरचे विषय आहेत ते चला जी आर ची कॉपी मी पटलावर देतो साहेब आपण द्यावी